सद्रक्षणाय खलनिग्रहणाय असं ब्रीदवाक्य असलेल्या पोलीस दलानं न्याय मागण्यासाठी गेलेल्यांनाच मारहाण केली. इचलकरंजीतील शहापूर पोलीस ठाण्यात हा अजब प्रकार घडला. शनिवारी रात्री एका प्रेमी युगुलानं लग्नाची इच्छा व्यक्त करत पोलीस ठाण्यात धाव घेतली, पण पोलीस निरीक्षकांनी त्यातील तरुणासह त्याच्या कुटुंबियांना पोलीस ठाण्यातच झोडपलं. मुलाला मारहाण होत असल्याचं पाहून कासावीस झालेल्या आईनं हंबरडा फोडला आणि ती जागेवर कोसळली. त्यामुळं तातडीनं त्या महिलेला खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मध्यरात्रीनंतर स्थानिक लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीतून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला, पण पोलीसच एकतर्फी भूमिका घेऊन मारहाण करणार असतील तर न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न उपस्थित होतोय.
इचलकरंजी जवळच्या तारदाळ इथं राहणारा एक तरुण पुण्यात पदव्युत्तर शिक्षण घेत आहे. शिक्षणासाठी त्याच्यासोबत असलेली एक तरुणी त्याच्या घरी आली आणि घरच्यांसमोर तिनं लग्नाची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर तरुणानं त्या युवतीसह शनिवारी सकाळी शहापूर पोलीस ठाणं गाठलं आणि आम्ही सज्ञान असल्यानं परस्पर संमतीनं लग्न करू इच्छितो असं पोलिसांना सांगितलं. यावेळी त्या तरुणाचे नातेवाईकही सोबत होते. पण त्यानंतर अचानक शनिवारी रात्री पोलीस निरीक्षक सूर्यवंशी पोलीस ठाण्यात आले. त्यांनी कसलीही विचारपूस न करता थेट तरुणाच्या कुटुंबियांवर शिव्यांचा भडीमार सुरू केला. तसंच दोघांना ओढत जवळच्या खोलीत नेलं आणि नातेवाईकांसमोरच मारहाण केली. त्यावेळी घाबरलेला तरुण विनवण्या करत होता. डोळ्यादेखत मुलाला मारहाण होत असल्याचं पाहून आईनं हंबरडा फोडला. जबर मानसिक धक्का बसल्यानं ती महिला बेशुद्ध होऊन कोसळली. त्यानंतर भांबावलेल्या पोलिसांनी त्या मातेला इचलकरंजीतील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेलं. तर हे प्रकरण अंगलट येत असल्याचं लक्षात येताच पोलीस निरीक्षकांनी रात्रभर पोलीस ठाण्यात जागून वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीतून साखर पेरणी करून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू होता. पण शहापूर निरीक्षकांनी थेट कायदा हातात घेऊन केलेली मारहाण दुर्लक्ष करण्यासारखी नाही. त्यामुळं या प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची गरज आहे.